तर बघा एकदम सोप्या पद्धतीमध्ये वाती कशा बनवायच्या घरच्या घरी बिना मशीनच्या हाताने, ते पण आपल्या घरच्या कापसाच्या.
तर हा यूट्यूब फॅमिली, तर आपल्याकडे अशा वाती बघा, घरच्या वाती कशा करतात मी तुम्हाला आज दाखवणार आहे घरच्या घरी हाताने.
तर चला सर्व ताईंना बघा आता वाती कशा बनवते मी.
तर हे बघा फुलवात आहे,
आणि हे पण एकदम सोपं काम आहे, जेणेकरून आपण दिवसाला दोनशे रुपये तरी कमवू शकता लेकरं बाळं बघत.
हे पाट्यावरची आपली समई वात आहे आणि हे पिळ्याची पाच पदरी वात आहे. तर आता बघा हे आपला
तर बघा मी वाती कशा बनवत आहे.
घरचा असा कापूस आहे.
हे घरच्या शेतातला कापूस आहे माझ्या आणि ते कापसामधले सरकी सोलून काढायची आहे आणि एकदम सोप्या पद्धतीमध्ये आपण अशा वाती बनवलेल्या आहेत.
हे कापूस असा राहते, हे असा कापूस राहते. तर याला सोलून सरकी काढून असा कापूस आपल्याला कॉटन तयार करून घ्यावा लागतो हाताने.
जर तुमच्या एरियामध्ये खूप असं म्हणजे चांगले देव धर्म करणारे जर परिसरात असतील, आता तर प्रत्येकजण देवधर्माला खूप वाती टाकत आहे, तर मग आपण त्यांना वाती आपण घरी बनवून देऊ शकतो शुद्ध एकदम. बाहेरच्या मार्केटमध्ये कसं आहे, कोणी कसं पण करते, तर आपण घरामधून जर आपल्या शेतातल्या कापसाचं किंवा बाहेरून कॉटन आणून जरी केलं तरी चालते. एकदम सोप्या पद्धतीमध्ये बघा वाती मी कशा बनवलेल्या आहेत. तर खूप कामं आहेत महिलांना, पण आपण नाही म्हणून कंटाळा करून बसतो. करायला गेलं तर भरपूर असे काम आहेत. तर प्रत्येक महिलांनी जर काही ना काही घरी बसून जर केलं तर थोडंसं आपल्या संसारामध्ये हातभार लागू शकते. तर असेच व्हिडिओ आपले पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. असेच मी तुम्हाला नवनवीन घरगुती कामाबद्दलचे व्हिडिओ टाकत राहील, जे की मी स्वतःहून करते तेच तुम्हाला दाखवत आहे.
त्याला पिळा झाला बघ, हे
आणि मेहनतीशिवाय पर्याय नाही.
हे स्किप करता येते इथल्या
तर बघा आता हे वात कशी केलेली आहे. जर मी आणि एक चांगला पण व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे वाती एकदम सोप्या पद्धतीत कशा करायच्या.
हातातून सुटलेला.
तर हे बघा, वात येत नाही असं नाही, करायला गेलं की सगळंच येते. तरी प्रत्येक ताईने असं काही का ना काही करून आपलं आपलं थोडंफार आपल्याला म्हणजे कमाई थोडीफार आपापल्याला खर्चापुरतं जरी निघालं तरी बस झालं. तर बघा आता मी अशा वाती केलेल्या आहे. आणि आता श्रावण महिन्यामध्ये तर वाती भरपूर लागतात. कुणी एक लाख वाती वाहते तर कुणी दोन लाख वाती वाहते. मग आतापासून जर तुम्ही करायला सुरुवात केली तर तुमच्याकडं खूप जण असं ऑर्डर देतील की एवढ्या वाती पाहिजेत मला, तेवढ्या वाती पाहिजेत म्हणून.
इथं दाखव आता ताट,
तर नक्की हे पण घरगुती व्यवसाय खूप चांगला आहे. तरी प्रत्येक ताईनं हा व्यवसाय केलाच पाहिजे.
सगळं दाखव की ताट वरून
थोडं का होईना आपल्या घरात.
दाखव सगळं अजून
आता दिवसाला तुम्ही थोड्या जरी जितकं होईल तेवढं जरी केलं तरी दोनशे रुपये कमी.
कापूस दाखवला.
तर दोनशे म्हणलं तर महिन्याला सहा हजार रुपये व्हायलेत. घरी बसून तुम्ही काय करणार? दोन तास तर मोबाईल बघण्यातच जातो, एक दोन तास तर बाहेर एक गप्पा मारण्यातच जाते. मग दोन तासामध्ये वाती भरपूर होतात. तर नक्की तुम्ही करून बघा आणि काही नाही समजलं तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला सोप्या पद्धतीत सांगण्याचा प्रयत्न करील. तर बघा हे मी अशा वाती बनवलेल्या आहेत, फुलवात, पाट्यावरची वात आणि पाच पदरी वात. तर टाटा, बाय बाय.